प्रश्न पहिला, भारतीय रेल्वेच्या लोगोवर किती स्टार असतात? A 17 star, B 20 star, C 30 star, D 50 star. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 17 स्टार. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात घातक साप कोणता आहे? ए घोणस, बी अजगर, सी पायथन, डी कोबरा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोबरा. प्रश्न तिसरा, कोको कोला कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, B Bharat, C America, D Pakistan. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न, अक्षरधाम मंदिर कोणत्या राज्यात स्थित आहे? A Goa, B Delhi, C Maharashtra, D Rajasthan. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दिल्ली. प्रश्न पाचवा, जगातील सर्वात जुने घड्याळ कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Jaipur, C Jodhpur, D Karnataka. तर या प्रश्नाचे उत्तर आहे जोधपूर. पुढचा प्रश्न, भारतात सोन्याची खाण कुठे आहे? A Kerala, B Punjab, C Karnataka, D Tamil Nadu. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न सातवा, फेसबुकची स्थापना कोणत्या साली झाली? ए 2004, बी 2006, सी 2008, डी 2010. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 2004. पुढचा प्रश्न, भारताच्या कोणत्या राष्ट्रपतींनी पेपर विकले होते? A Rajendra Prasad, B Mahatma Gandhi, C Pratibha Patil, D Abdul Kalam. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अब्दुल कलाम. पुढचा प्रश्न, अमेरिकेत एकूण किती राज्य आहेत? ए 20 राज्य, बी 30 राज्य, सी 50 राज्य, डी 60 राज्य. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 50 राज्य. शेवटचा प्रश्न, काळ्या रंगाचा कोंबडा कोणत्या देशात आढळतो? ए चीन, B Bharat, C Japan, D America. याचे उत्तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.